कमलू पाटील यांचा तेहतीसवा स्मृतिदिन आणि कलम गौरी हिरू पाटील शिक्षण संस्थेचा अठ्ठावीसवा वर्धापन दिनाचे औचित्य साधून बबनदादा पाटील कॉलेज ऑफ फिजिओथेरपीचा उद्घाटन सोहळा तळोजा फेज दोन येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात लालचंद महाराज राजे यांच्या कीर्तनाने झाली. त्यानंतर महाविद्यालयाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला. उद्घाटनापूर्वी दीपप्रज्वलनाचा सोहळा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. उद्घाटनासाठी पूजन विधी शिवसेना जिल्हाप्रमुख शिरीष घरत यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी पनवेल महापालिकेचे उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते, पनवेल उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर अशोक गीते, नवी मुंबई महानगरपालिकेचे निवृत्त उपायुक्त doctor Jagannath Simarkar, Y S T कॉलेजचे प्राध्यापक डॉक्टर अमित अंबुलकर, माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, राहुल शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर जे के डोंगरगावकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख रामदास पाटील, उपजिल्हा प्रमुख भरत पाटील, महानगर प्रमुख अवचित राऊत, युवासेना जिल्हाधिकारी पराग मोहिते, नगरसेवक गणेश कडू, बहुजन वंचित विकास संस्थानचे प्रदेशाध्यक्ष इक्बाल नावडेकर, तळोजा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण भगत, काँग्रेस जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, समाजसेविका प्रेमाचा आप्पा आणि हॉटेल आशियाचे अफरोजभाई शेखभाई शेख यांचा समावेश होता. विद्यार्थी, शिक्षक, गावकरी आणि मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. संस्थेच्या वतीने सर्वांचे मनपूर्वक स्वागत करण्यात आले. याप्रसंगी बबनदादा पाटील यांनी आपल्या मनोगतातून उपस्थितांना संबोधित करताना सांगितले की मी स्वतः शिकलो नाही, पण माझी मनापासूनची इच्छा आहे की माझ्या परिसरात एकही व्यक्ती अशिक्षित राहू नये. याच प्रेरणेतून मी विविध शैक्षणिक उपक्रम राबवत आहे. पुढच्या टप्प्यात मेडिकल कॉलेज सुरू करण्याचाही मानस असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे.